हा, अरे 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 अरे.
बाकीचे सगळे सांगतील. मी माझ्यापासून सुरुवात करतो. मी डॉक्टर दत्तात्रय आनंद रोकडे, सखा सह्याद्रीचा फाउंडर मेंबर. आणि आता माझ्यानंतर मी नेरले गावचा रहिवासी आहे. बाकीचे आता आपापला परिचय करून देतील. नावं काय कळावी या फीडबॅक घेताना सगळं बोलू.
मी साक्षी वैभव राऊत फ्रॉम सोलापूर. माझे नाव गायत्री नलावडे फ्रॉम सोलापूर.
चंद्रकांत पळसे, वाटेगाव.
अंबिका
Doctor Vaibhav Raut, proper Solapur. Sandeep Phulari, Solapur. Avinash Sankpal, Chandannagar, Pune. Deepak Waghchaure, Pune.
Chandrabhan Salunke, Chandannagar, Pune.
Doctor Vinay Patil.
हे तुझं नाव सांग मला, मला नाव सांगितलं तर मी येणार नाही.
डॉक्टर विनय पाटील, इस्लामपूर. किशोर तळक, बौच. अमोल साळुंके, बौच. अमित आरळी, आष्टा. दुसरा सपकाळ, आष्टा.
परिमल उतारे, आष्टा. विशाल तळप, बाउच.
शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव! जय भवानी! जय शिवाजी! वीर बाजीप्रभू देशपांडे की जय! वीर शिवरत्न की जय! हर हर महादेव!
पार्टी खाली कर. हॅलो, अरे आणि पातळी खाली कर.
शेतीचं काम चालू आहे, पाहू शकताय. रोपं काढून भाताची रोपं लावण्याचं काम या ठिकाणी शेतकऱ्यांचं चालू आहे.
आमचे ॲडमिन.
आत्ता आपण मसाई पठाराजवळ आहे. मसाई देवीचं मंदिर.
तोडे रे तोडे तोडे रे तोडे तोडे रे तोडे. पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना. पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना. शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना. शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना. शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना. शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
ही मसाई देवीचं मंदिर आहे. बघा असं चालू आहे रांगेत. बघा चिकू. अहो सावकाश दाद्या, खायने चालणार त्यापेक्षा सप्पय चिकू. बघा ही लाईन, बघा लाईन. आम्ही जरा इकडे निघालोय. हे सा आता ह्या ठिकाणी ही वगळ आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि ह्या वगळीतनं मार्ग काढत लोक चाललेत. तरी पाणी कमी आहे, पाऊस कमी आहे, तर पाणी जास्त असतं. ए या. आता आपण मुक्कामाला आलोय आणि इथं मुक्काम केला ह्या गावात. आणि या ठिकाणी
बंड शाहिराने मदमस्त हत्तीचे गंड करावे थंड शाहिराने. ही मशाल वीर स्त्रीची शाहिरा तुझ्या हातामध्ये वीर मानाचा मुद्रा.
आजचा दुसरा दिवस आणि आमची सुरुवात अशा वगळी आणि चाललोय आम्ही. पाहू शकता तुम्ही, पाणी आहे. आज काय सुट्टी नाही पाणी, पाऊस भरपूर आहे आज. आणि इकडं पाटील मित्रांनो, आता निलगिरीचं जंगल चालू होतंय. इथून हे एक 1.5-2 किलोमीटरचं आहे आणि आता हे निलगिरीचं जंगल चालू झालंय. बघा, घनदाट असं जंगल. शंकरदा कुठे पुढे गेली आपली सगळी? ओके. शंकरदाना आज बघा फोटो सेक्शन चालू आहे. या लवकर शंकरदा आपले, सचिनदा, सचिन पाटील भाऊची. जय शिवराय. चला चला चला, बाकीचे कार्यकर्ते पुढे गेले आहेत, निम्मे मागं आहेत. पाहू शकता ह्या ठिकाणी अशा लोक चुकू नयेत म्हणून रेबण्या बांधलेल्या आहेत, जेणेकरून डायरेक्शन दाखवलं जातं रस्त्याचं आणि आपण इकडे तिकडे भटकू नये म्हणून ही एक केलेली आयडिया आहे, युक्ती आहे. खूप छान. आणि हे बघू शकता जंगल तुम्ही, निलगिरीचं जंगल आहे सगळं घनदाट. बघा, पूर्ण दाट असं आहे. आणि या 2 दिवसाच्या मोहिमेत खूप काही शिकता येतं, खूप काही अनुभवता येतं, कारण की ही मोहीम म्हणजे एक प्रत्येकाने करावी. पन्हाळा ते पावनखिंड मोहीम खूप छान अनुभव यात. पाहू शकता किती चिखल, हे घनदाट जंगल बघा. बघा हे किती शार्प मोठंच्या मोठे जंगल आहे. अशा रेबण्या बांधलेत बघा. हे बघा गँग. मी खाली बघतो ना तर मी पडल. तुमचा व्हिडिओ करणार ना आता. थोडीच राहिले भटकंती. आणि हे बघा जंगल, पुढं आहे धबधबा. पाटील, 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 हे पाटील बघा, हे पाटील बघा. चला चला. अरे अरे, छोटू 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 मॅडम, सावकाश.
जाऊ दे बा, नाही कसं द्यायचं इशिला पाहिजे सारखं जाशील पाहिजे.
सावकाश सावकाश. नाही लागत, ते लागण्यासारखं नव्हतं. हे बघ वाट.
इथं पाहिजे.
आता आपण या धबधब्याजवळ पोचतोय. तर पहिला धबधबा मोठा आहे. त्याला जर पाणी जास्त असेल तर रस्ता क्रॉस करणं फारच कठीण जातं. पाहू शकताय तुम्ही. हो का नेचर. चला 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 चला. होय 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 होय. पाहू शकताय तुम्ही हा धबधबा. सगळी आनंद घेत आहेत या ठिकाणी फोटो काढण्याचा, एन्जॉय करण्याचा. बघा काय मस्तच पाटील बघा. की आता कसा लय उशीर धबधबा हुडकत होतो आणि आता गावला. अरे मने कुठे गेले? करा बंद, वरच दाबायचं. करा बंद, बंद करा. आमच्या गँगला म्हटलं थांबूया. इथून तुम्ही पाटेवाडीकडनं जाऊ शकताय आणि परत चिकूल. अरे हे अजून आहे आपल्या बरोबर. बबल्याला म्हटलं थांबूया जरा, तर बबल्या म्हणला नाही नाही. ए ए ए.
वॉटरप्रूफ आहे का?
होय, वॉटरप्रूफ.
मग चांगलं आहे.
होय होय, गोपुर आहे 7. दादा दादा तुम्ही, आम्ही जातो, तुम्ही खेळत बसा. या ठिका. हा, अरे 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 अरे. ए बबले थांब की. बबलेला म्हणलं जरा थांबले तर बबली म्हणला ना.
एक पाय दमलाय सध्या, फक्त एक पाय दमलाय,
येस, एकच पाय थांबलाय.
एक पायच काय.
हा.